पिढीजात सोनाराने विश्वासाचा फायदा घेत सोनं केलं लंपास. संशयितास पुण्यातून घेतलं ताब्यात. गुन्हे शाखा युनिट 1ची कामगिरी. 10 वर्षापासून पिढीजात सोनाराने विश्वासाचा फायदा घेत तब्बल 1.5 किलोपेक्षा जास्त सोन्याचा अपहार केल्याप्रकरणी सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. याबाबत सविस्तर माहिती अशी: मेसर्स कांतीलाल सुगनचंद सराफचे मालक संशयित आरोपी सतीश बेदमुथा हे फिर्यादी यांच्या पिढीजात सोनार असल्यानं त्यांच्या विश्वासाचा फायदा घेऊन संशयिताकडे सोने तसेच सोन्याचे दागिने ठेवल्यास त्याच्यावर व्याज म्हणून त्याच्या बदल्यात 8% वाढीव सोनं देण्याचं आमिष दाखवण्यात आलं. संशयितानं सोने व सोन्याचे दागिने ठेवण्यास फिर्यादी व त्यांच्या आई यांना प्रवृत्त केलं. संशयितांवर विश्वास ठेवून सोपवलेल्या एकूण 1.5 किलोपेक्षा जास्त सोन्याचा अपहार करून पलायन केल्यानं त्याच्या विरोधात सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर घटनेचा तपास करत असताना पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल यांना गुन्ह्यातील संशयित हा पुण्यात असल्याची गोपनीय माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीच्या आधारे गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकानं संशयित सतीश बेदमुथा यास पुण्यातील सहकार नगरमधील जयदीप सोसायटीतून ताब्यात घेतलं. पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली असता त्याने सदर गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यानंतर पुढील कारवाईसाठी त्या सरकारवाडा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलाय. सदरची कारवाई गुन्हे शाखा युनिट 1चे पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, संदीप भांड यांच्या पथकाने केली आहे. Nine news Maharashtra bureau.